हॅलो फ्रेंड्स वेलकम टू माय चॅनल हॅव विथ इंग्लिश लेट्स लर्न डेली लिव्ह सेंटेन्सेस ते खूप कंटाळवाने होते इट वॉज व्हेरी टीडियस इट वॉज व्हेरी टीडियस तो तुझा धाकटा भाऊ आहे का इज ही युअर यंग ब्रदर इज ही युअर यंग ब्रदर तू कशाबद्दल बोलत आहेस वॉट आर यू टॉकिंग अबाउट व्हॉट आर यू टॉकिंग अबाउट तो त्याचे ब्लेझर घालत आहे ही इज पुटिंग ऑन हिज ब्लेज ही इज पुटिंग ऑन हिज ब्लेझ त्याने खूप उंच उडी मारली ही जम्प्ट सो हाय ही जम्प सो हाय एवढ्या महागाईमध्ये घर चालवणे कठीण आहे इट्स व्हेरी डिफिकल्ट टू मॅनेज हाऊस होल्ड एक्सपेन्सेस इन सच इन्फ्लेशन इट्स व्हेरी डिफिकल्ट टू मॅनेज हाऊस होल्ड एक्सपेन्सेस इन सच इम्फ्लेशन हे केव्हापर्यंत चालेल हाऊ लाँग विल धीस कंटिन्यू हाऊ लाँग विल धीस कंटिन्यू मला वाटतच होते असे होईल आय हॅड अ फीलिंग इट वूड हॅपन आय हॅड अ फीलिंग इट वूड हॅपन वरती फेक थ्रू अप थ्रू अप त्यांनी फेक अकाउंट बनविले दे क्रिएटेड फेक अकाउंट दे क्रिएटेड फेक अकाउंट मला वेळेचं भान राहिलं नाही आय लॉस द ट्रॅक ऑफ टाईम आय लॉस द ट्रॅक ऑफ टाईम पाऊस कमी झाला आहे चल बाहेर जाऊया द रेन हॅज इस्ट ऑफ लेट्स गो आऊट द रेन हॅज ईस्ट ऑफ लेट्स गो आऊट आम्ही दिवसभर तुमची वाट पाहिली वी वेटेड फॉर यू ऑल डे वी वेटेड फॉर यू ऑल डे सकाळी ते तुला भेटायला आले का डिड दे कम टू मीट यू धीस मॉर्निंग डिड दे कम टू मीट यू धीस मॉर्निंग फुटलेल्या फोनवर तुला काम चालवावं लागेल You will have to make do with broken mobile. You will have to make do with broken mobile. Goodbye, friends.